श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. तर मी आहे प्रांजली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर चला एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आलेली आहे. तर आधीचा व्हिडिओ थोडा अर्धा राहिलेला होता बैलगाड्याचा, हा दुसऱ्या दिवशीचा आहे. तर त्याआधी मी सकाळी काय करून घेते तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर मी चिक्याचे कुरड्या केले केल्या होत्या आणि नंतर मग बैलगाडा बघायला गेली होती. तर थोडी झलक तुम्हाला दाखवते कसं कसं काय काय केलं तर शॉर्टकटमध्ये. तर चला.
तर आदल्या दिवशी जो चिक आहे ते मिक्सरमधून सगळं बारीक करून एका डब्यामध्ये पॅक करून ठेवलं, म्हणजे ते चीक खाली साचलं आणि जे वरचं पाणी आहे ते मी काढून घेतलं. आणि नंतर एक पातेलं घेतलं, त्या पातेल्यामध्ये चीक जेव एक पातेलं जेवढं आहे ना तेवढं चीक आणि त्या चीक टाकल्यानंतर त्याच भांड्याने तेवढंच पाणी घ्यायचं आणि ते मिक्स करून थोडं मीठ टाकायचं आणि ते असं घोटत राहायचं कंटिन्यू. त्याला खेचा असं काहीतरी म्हणतात. तर हे असं कंटिन्यू म्हणजे त्याला गळे नाही पकडले पाहिजे, पूर्ण प्लेन झालं पाहिजे ते. तर त्याच्यानंतर ते झालं, पटकन गरम गरम मी वरती नेऊन टाकायला सुरुवात केली. तर मी दोन किलोचे केलेले आहे. तर थोड्या प्रमाणात सेकंड राहिलं होतं अजून दुसऱ्या फेर. तर अजून मी पुन्हा ते डायरेक्ट वरतं नेलं आणि गरम गरम टाकायला सुरुवात केली. थोडं शेवटी शेवटी थंड झालं तर थोडं अजून पाणी टाकून त्याला गरम पाण्याने करून टाकलं. तर अशा प्रकारे माझ्या chikachypapad झाले होते. आणि त्याच्यानंतर वाजलेले होते बारा. तर बारा वाजता मी बैलगाडा बघायला गेली होती. हा दुसरा दिवसचा आहे. तर यात्रा तर यांच्या इकडे कसं असते ना की यात्रा असली ना तर इकडे जेवण असते. ते कसं असते ना की जेवढे पाहुणे आलेले आहे यात्रा बघायला बाहेरगावावरून किंवा आपले पाहुणे जे येतात ते सर्वांना जेवण करायला बोलवायचं असते. दोन दिवस असते यात्रा. तर एक दिवस नॉनव्हेज, कोणी व्हेज, जसं ज्याला जमते तसं करते. तर अशा प्रकारे पद्धत आहे. आता बरेच मला दोन वर्ष झालेले आहे इकडे राहायला आली, तर मला बरंच थोडंफार माहीत झालेलं. तर थोडंफार तुमच्यासोबत शेअर करते. तर बैलगाडा अशा प्रकारे बघितलं मी दोन तीन म्हणजे एक दीड तास अर्धा तास राहिली, कारण माझा मुलगा का राहत नव्हता आणि ऊन पण खूप लागत होती. तर त्याच्यानंतर फायनलला डायरेक्ट मी आलेली होती.
तर फायनलला पण मी तुम्हाला शॉर्टकट दाखवते की खूप मज्जा आली आणि खूप छान वाटलं. कारण हा जो बैलगाडा आहे हे तो माझ्या घरापासून खूप अगदी जवळ होतं, त्याच्यामुळं मी दोन काय तीन वेळा पाहायला यायची थोड्या थोड्या वेळाने. पण आता पुढच्या वेळेनं इकडे राहणार नाही, अजून दुसरीकडे ट्रान्सफर झालेलं आहे ते. तर त्याच्यामुळं मी म्हटलं चला पुढच्या वर्षी कोण बघितलं याच वर्षी आपण बघून घ्या, कारण पुढच्या वर्षी कुठं आहे आणि कुठं नाही अजून काही कन्फर्म नाही आहे त्यांचं. तर पुढच्या वर्षी कोणी नेणार नाही आहे आपल्याला, तर याच वर्षी आपण बघून घेऊ. तर मी दोन तीन वेळा बघितलं आणि खूप मज्जा आली.
या ठिकाणी
तर चला तुम्ही पण बघा.
गणेश नाना सर्जेराव आरगडे अकरा सेकंद सतरा मिनिटमध्ये या ठिकाणी बारी गेलेली आहे. स्वर्गीय सरपंच शिलाताई सूर्यकांत मुंगसे यांच्या स्मरणार्थ श्री सुमितदादा ज्ञानेश्वर शिंदे यांच्याकडून ही ट्रॉफी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सुमितदादा शिंदे आपला विनंती
अकरा सेकंद अठ्ठावन्न मिली. अकरा सेकंद अठ्ठावन्न मिली. पोटवलं आहे का? हा गाडा पोटवण्याचा आहे का? अरे गाडा कोणाचा आहे? पोटवणे. हा, पकडा. अरे आणि
इथं अशी मजा आलेली. तर तुम्ही बघू शकता आभाळ खूप आलेलं होतं, म्हणजे पाऊस अक्षरशः खूप सुरू झाला होता, तरी पण इथची माणसं काही हटायची नाही. पावसात ओले झाले पण ते राहिले. मी डायरेक्ट स्टेजवर उभी राहिली आणि तिथून शूट केलं थोडंफार. आणि नंतर पाणी कम खूप वाढायला लागलं, तर मी शेवटी घरी चालली गेली. पंधरा वीस मिनिटांनी पाणी कमी झालं तर आणखी आली आणि पुन्हा शूट करत आहे. तर तुम्ही बघू शकता म्हणजे टोटल मी शेवटी साडेसातपर्यंत पूर्ण बैलगाडा होईपर्यंत सगळं बघितलं आणि फायनली नंतर मग घरी गेली. तुम्ही बघू शकता खूप अंधार झालेला आहे आणि पाऊस पण थोडाफार सुरूच होता, तरी पण आम्ही पूर्ण म्हणजे पूर्ण बघितलंच आणि नंतर शेवटी घरी गेलो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करायला विसरू नका. आणि तुम तुमच्या फ्रेंडनी किंवा तुमच्या फॅमिलीने बघितला नसेल असं काही बैलगाडा तर नक्की तुम्ही त्यांच्यासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुढच्या ब्लॉगमध्ये आपण नक्की भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना.
या लोणारी मंडळी व्यवस्थित. सतरा सतरा सतरा.